नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja news channel. विषय तुमचा आणि माईक आमचा. आजच्या या कार्यक्रमामध्ये पेहलगाम या दहशतवादी हल्ल्याबद्दल आम्ही माहिती देणार नाही आहेत, तर तुम्ही माहिती द्यायची आहे. तर आजच्या या वि- विषयावरती तर आम्ही काय सांगत आहोत हे तुम्हाला नंतर सांगणार, पण तुम्हाला ऐकून घेण्याकरता लोकांची आतुरता आहे. तेव्हा विषय तुमचा, माईक आमचा. तर या कार्यक्रमामध्ये तुम्ही तुमच्याबद्दल, पहलगाम या आतंकवादी हमल्याबद्दल काय बोलायचं आहे, काय विचार मांडायचे आहे, हा संदेश लोकांना देण्याकरिता आम्ही चोवीस तास अवेलेबल आहोत. तेव्हा तुम्ही या संदर्भात बोलण्याकरिता आमच्याशी नक्कीच संपर्क करा आणि अ, लोकांना कळू द्या की तुमच्या या विषयाबद्दल तुमच्या मनामध्ये काय आहे, लोकांच्या मनामध्ये काय आहे. तर आजचा व्हिडिओ संदर्भात तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट करा आणि सोबत आम्हाला कॉन्टॅक्ट देखील करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही दाखवत आहोत. तर क- कृपया तुमच्या बद पहलगाम या आतंकवादी हमल्याबद्दल हल्ल्याबद्दल तुम्ही जा- जो काही विचार मांडणार आहोत ते आमच्या माईक माईकच्या माध्यमातून लोकांसमोर येणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी या संदर्भात सम समोर येऊन आपले विचार मांडावे. धन्यवाद.